मुंबई इंडियन्सच्या सहमालकीण नीता अंबानी यांनी रोहित शर्माचं कौतुक केलं. स्टेडियमवर केवळ तुझ्या आठवणीच नाही तर तुझं नावही कायमस्वरूपी कोरलं गेलं. रोहित प्रत्येक युवा खेळाडूसाठी प्रेरणास्थान आहे, अशी पोस्ट सुद्धा त्यांनी केली. भारताचा स्टार भालाफेकपटू नीरज चोप्राने दोहा डायमंड लीगमध्ये 90.23 मीटर भालाफेक केली. त्याने पहिल्या प्रयत्नात 88.44 मीटर धावा केल्या, तर दुसरा थ्रो अवैध घोषित करण्यात आला. त्यानंतर नीरजनं तिसऱ्या प्रयत्नात त्याच्या कारकिर्दीमधील सर्वोत्तम थ्रो केला. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यामध्ये सामना खेळला जाणार आहे आणि हा सामना बंगळुरूच्या होम ग्राउंड एम चिन्नास्वामी स्टेडियमवर भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होणार आहे. गुजरात संघाचा खेळाडू जोस बटलर इंग्लंडला परत जाणार आहे आणि त्यामुळे कर्णधार शुभमन गिलला भूमिका घ्यावी लागेल. माजी भारतीय क्रिकेटपटू सुरेश रैना असं म्हणालेलं आहे. IPL 2025च्या टॉप 5 ऑरेंज कॅप धारकांमध्ये 3 फलंदाज गुजरात टायटन्सचे आहेत. बांगलादेशचा वेगवान गोलंदाज मुस्तफिजूर रहमानचा IPLमध्ये खेळण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. 29 वर्षीय वेगवान गोलंदाजाला बांगलादेश क्रिकेट बोर्डाकडून ना हरकत प्रमाणपत्र मिळालं. रहमान 18 ते 24 मे दरम्यान IPL खेळण्यासाठी उपलब्ध असेल असं सुद्धा BCBनं एका निवेदनात म्हटलेलं आहे. BCCनं इंग्लंड दौऱ्यासाठी इंडिया अ संघाची घोषणा केलेली आहे. देशांतर्गत क्रिकेटमध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या अभिमन्यू ईश्वरनला कर्णधार बनवण्यात आलाय, तर ध्रुव जुरेलला उपकर्णधार बनवण्यात आल्याची माहिती आहे. त्याचबरोबर शुभमन गिल आणि साई सुदर्शन दुसऱ्या सामन्यापासून संघात असतील.